बघा मस्तपैकी शेत आहे बघा. आणि किती मस्त बघा आंब्याची झाड छान आहे बघा.
Amazing!
हे बघा, किती मस्त परिसर आहे बघा. खूप छान असं पाण्यात असं खेळायला भारी वाटतंय बघा. लहानपणी तर आम्ही भरपूर खेळायचो शेतात. तुम्हाला सांगायचं, कपडे धुवायला न्यायचो, सगळं असं बांधाने वाळत घालायचो कपडे, अशी एन्जॉयमेंट असायची भरपूर. मस्त वाटायचं. शनिवार रविवारीच आम्ही दर शनिवार रविवारी कपडे धुवायला शेतात न्यायचो. मस्त आहे बघा पाणी वगैरे. आणि तुम्हाला सांगायचं, कसला छान परिसर आहे बघा. आणि इकडचा पण परिसर आहे. सुपर आहे, नारळाची झाडं वगैरे आहेत. मस्त आहे बघा. इतक्या छान व्ह्यू मध्ये. आणि तुम्हाला सांगायचं, मला मोटर खाली खेळायला लय आवडते, म्हणजे असं पाण्यात खूप भारी वाटते बघा.
有人，
तर माझं पाण्यात मस्ती करायची.
अगं तुझा पंजन आणि ही पाण्यात भिजून सर्दी होईल की अगं?
भिजलं तर भिजलं, त्याला काय होतंय?
काय त्याला काय होतंय?
काय रोज भिजणार आहे का? दररोज भिजणार आहे का?
निघ बाहेर. बसले ती म्हैस पाण्यात बसल्याने.
असू द्या हो, असू द्या हो, भिजते की, भिजते की हो.
पाण्यात म्हैस असल्याने बसले लगेच.
हा.
म्हैस पाण्यात बसल्याने बसले. तो का आपला डॉगी आला.
अहो, मी आजारी पडली तर ऐका,
डॉगी.
मी जर आजारी पडली तर मी नाही तुम्हाला दवाखान्यात न्यायला लावत.
मग काय करायला लावणार?
मी तशी अंगावर काढते, पण मला पाण्यातच खेळायचं.
हा, दार मोडून यायचं, जा तिकडे एकदा जाऊन.
नाही नाही, तुम्ही जावा, मी इथंच खेळणार.
मी कशाला जाऊ? लहान लेकरासारखं करते. चल.
लहानच आहे की.
आज सुट्टी आहे म्हणून मळ्यात आणलं तुला जरा, म्हणलं दारं बिरं धरची इकडली सगळी.
हा, हातपाय घासू का?
मला घास. हा,
No, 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 no.
माझा पाय घास की.
तुमचं तुम्ही घासा की. तुमचे काय पाय मोडले होय का हात मोडले? आपली काम आपण करावे.
अगं हात पाय घासू का म्हणते. आता हात पाय घासायची वेळ आहे होय उन्हाची असल्या?
कसला भारी सीन आहे. तुम्ही मला हातपाय घासायला लावता होय?
हा हा,
जावा तिकडे, मी नाही करत. त्यापेक्षा पाण्यात खेळते.
सुट्टी आहे म्हणून तुला इकडं माझं मन नाही भरलं आणखी.
भिजून
चल तेवढी दार मोडून येऊ आपण दोन तीन. तुला मी सुट्टीला आणलंय तर इकडे असं खेळत बसले पाण्यात.
有人。
आता तिथं तुम्हाला सांगायचं मी वाळत बसते.
आता सटासट शिंकचील बघ रात सारी, आता माझ्या डोक्याला ताप.
किती बसते आता वाळत?
रातभर शिंकचील आता म्हणलं.
शिंकलं तर शिंकलं.
मला त्रास की, पण माझी झोपमोड होतीये, माझी झोपमोड होतीये. भिजा एका विहीर आहे भिजायला.
मी कधी शिंकलं?
पडशील, नीट उतर सावकाश.
जावा तुम्ही मोडायला.
कोणाला मोडाय जाऊ?
तिथं बसती, तुम्ही जावा मोडायला.
दार होय. आंब्याला पाणी कधी द्यायचं ग ह्या?
हा.
आंब्यासनी पाणी कवा द्यायचं? अगे मोबाईल बिसताय सर महाग. काय लहान लेकरावणी करते.
आज जरा वाटतं बघा.
चला चला, निघा बाहेर, निघा बाहेर, चला.
ए, मग निघा बाहेर, मी काय म्हैस आहे मी? बाहेर निघा, बाहेर निघा.
<laughs> बाद झालं, लय पाण्यात खेळला आता, चला.
मी नाही, मी किती खेळते खरं.
बरं मी आलो तेवढे दोन दारं मोडून आलो, तोपर्यंत तू घे कर.
करा, कॅमेरा बंद करा.